नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. हिंगोली जिल्हा हॉलीबॉल असोसिएशनचा संघ राज्यस्तरीय स्पर्धेसाठी वरोरा येथे रवाना. एक ते चार फेब्रुवारी राज्यस्तरीय सिनियर पुरुष व्हॉलीबॉल स्पर्धा लोकमान्य विद्यालय, वरोरा, जिल्हा चंद्रपूर येथे होणार आहे. या स्पर्धेमध्ये राज्यातील पस्तीस जिल्ह्यातील संघाचा सहभाग असून चारशे वीस खेळाडू व मार्गदर्शक व पंच असे सहाशे लोक येणार आहेत. हिंगोलीचे संघ निवड झालेले खेळाडू शेख उस्मान आदिल, पतंगे अभिषेक, पठाण शोएब खान, जयस्वाल आदर्श, शेख अरबाज, शिंदे युवराज, सावंत योगेश, दगडू सोहम, चिलवंत अभिषेक, अदनान समीर शेख, भुसारे गंगाप्रसाद हे खेळाडू रवाना झाले आहेत. हिंगोली जिल्ह्याच्या संघासोबत वानखेडे आनंद, नामदेवराव, फिरोज पठाण, एम ए बारी, एम ए गफूर हे आहेत. खेळाडूंना आमदार राजू भैया नवघरे, राजेश्वर मारावार, आत्माराम भोवतीकर, शैलेश गौतम, मुन्नीर पटेल, एम ए बारी, अब्दुल हबीब, अब्दुल रहमान, सय्यद मजहर, बाबाभाई नगरसेवक कलमनुरी, माधव जयस्वाल, शेख हबीब, शेख बशीर, सीताराम नाईक, सलीम नवीन, हिरोज पठाण, प्रकाश अडकिने, शेख मसूद. खेळाडूंना हिंगोली जिल्ह्यातील सर्व स्तरातून शुभेच्छा देण्यात आल्या.